पाहिजे असं वसंत दादा त्यांच्या भाषणामध्ये म्हणायचे आज या सगळ्या विचारांचा खरा वारसदार जर कोण असेल तर तो ताट तुमच्या आमच्या समोर बसलेला आहे आज दिवसभर मी बघतोय अनेक वेळेला आपण उदाहरण देतो की माणसं ऐंशी वर्ष झाली पंच्याऐंशी वर्ष झाली आपण कुठेतरी शांत बसतोय असं माणसांना वाटावं वा लागतं पण पवार साहेबांकडे बघितल्यानंतर आमच्यासारख्या तरुणांना ऊर्जा मिळते की या वयात सुद्धा सर्वसामान्यांसाठी आज झटपट करणारा जर देशामध्ये एकमेव नेता कोण असेल तर ते पवार साहेब आहेत हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे एकोणीसशे साठ सालीत पवार साहेबांनी राजकारणामध्ये पदार्पण केलं अनेक आव्हानांना तोंड दिलं अनेक संकटांना सामोरं गेले माणसं जोडत गेले आणि देशाचं कृषी मंत्रीपद पवार साहेबांना बसण्याची संधी मिळाली आजपर्यंत आपण या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी काहीतरी करत होतो आज केंद्रातलं कृषी मंत्रीपद मिळालंय आता खऱ्या अर्थाने त्याच्यासाठी काहीतरी करण्याची संधी मिळालेली आहे आपल्या सर्वांना आठवत असेल साहेबांनी कृषी मंत्रीपद स्वीकारलं देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज वाढत चाललं लो होतं लोकांना अपेक्षा होती की साहेबांसारखा जाणता राजा पवार साहेबांसारखा शेतकऱ्यांचा नेता आज तिथे बसला आहे काहीतरी निर्णय होईल पवार साहेबांनी राज्यभर देशभर दौरा केला आणि निर्णय घेतला देशामध्ये आजपर्यंत जो निर्णय घेतला गेला नव्हता सत्तर हजार कोटीची कर्जमाफी पवार साहेबांनी केली पवार साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या भागामध्ये त्या त्या व्यक्ती त्या काळात मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता सोसायट्यांचा बोजा वाढत चालला होता अशा काळामध्ये आपण जर कर्जमाफी केली नसती तर आमच्या भागातल्या शेतकऱ्याच्या वाट्याला काय दिवस आले असते हे मला तुम्हाला हे चित्र आज डोळ्यासमोरही येऊ शकत नाही साहेबांनी अनेक निर्णय घेतले शेतीमालाला हमी हमीभाव देण्याचं काम केलं सावकारमुक्त महाराष्ट्र सावकारमुक्त देश करण्याचं काम केलं आधुनिक तंत्रज्ञान वापरून देशातल्या शेतकऱ्याला हुशार करण्याचं काम केलं सहकारी संस्थांचं बळकटीकरण केलं आज मला तासगावला आल्यावर साहेबांनी विचारलं की एवढ्या कोल्ड स्टोरेज दिसतायत ते कधी उभा झालेले आहेत साहेब या व्यासपीठावरून मी तुम्हाला सांगू इच्छितो की फळबागांना आणि फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना ताकद देण्याचा निर्णय तुम्ही घेतला आज सकाळी आकडा तुम्ही ऐकला आपण निर्णय घेतला आणि तासगाव तालुक्यामध्ये सेहेचाळीस कोल्ड स्टोरेज त्या काळामध्ये उभे झाले सबंध सांगली जिल्ह्यामध्ये दोनशे पर्यंत कोल्ड स्टोरेज उभे झाले देशातल्या शेतकऱ्यासाठी आणि देशातल्या कष्टकऱ्यासाठी इतके चांगले निर्णय घेणारा कृषी मंत्री आजपर्यंत झाला असेल असं मला वाटत नाही तुम्ही कुणालाही उभं केलं आणि आज कृषी मंत्री कोणा विचारलं तर आपसुक पवार साहेब कदाचित तुमचं गाव लोकांच्या तोंडून येईल अशी परिस्थिती आज देशातली आज या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने अनेक मागण्या आलेल्या आहेत या कवठे तालुक्यामध्ये सुद्धा अनेक द्राक्ष उत्पादक शेतकरी राहत आहेत मी सगळ्या द्राक्ष उत्पादकांच्या वतीने काही मागण्या साहेब आपल्या समोर ठेवू इच्छितो आज केंद्र शासनाने राज्य शासनाने अनेक फसव्या योजना घेतलेल्या आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बसणार कसे नाहीत याची काळजी त्यांनी घेतलेली आहे त्यामुळे आमची सर्वांची आपल्याकडे मागणी आहे द्राक्ष बाग मंडप साहित्याला अनुदान मिळावं अशी आमच्या सर्वांची मागणी आहे प्लास्टिक कवर अनुदान मिळावं आणि ते मिळत असताना फक्त वाय पद्धतीच्या बागांना मिळते मंडप पद्धतीच्या बागांना मिळत नाही येणाऱ्या ना काळात आपल्या आपल्याकडून पाठपुरावा केला जावा आणि मंडप पद्धतीच्या बागांना सुद्धा प्लास्टिकचं अनुदान कवर मिळावं व त्याचबरोबर भाऊसाहेब पुणकर फळबाग योजनेमध्ये द्राक्ष व बेदाण्याचा समावेश केला जावा अशी मागणी सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या समोर ठेवतोय साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो पाणी आल्यापासून योजना फिरल्यापासून ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे मी कवठे मंकाची बाजारपेठ बघतोय गेल्या तीन चार वर्ष जसा दुष्काळ पडतो तसा दुष्काळ या बाजारपेठांमध्ये पडलेला आहे द्राक्ष बाग फुलवली जातात पिकवली जातात पण ते विकण्याची माध्यमं नाहीत आणि ऊस पिकवला तर ऊस घालवण्याची माध्यम सुद्धा आज आमच्याकडे फार कमी उपलब्ध आहेत आपल्या समोर महाकाली कारखाना आहे खर तर साहेब हा कारखाना हा या तालुक्याची पंढरी आहे हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खिशामध्ये चार पैसे जातील हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या बाजारपेठा पुन्हा फुललेल्या दिसतील हा कारखाना चालू झाला तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या तोंडावरती साहेब हसू दिसेल त्यामुळं साहेब समस्त तासगाव कवटे मंका सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माझी आपल्याकडे विनंती आहे गारहाण आहे की आमचा हा कारखाना तुम्ही चालू करून द्यावा ही विनंती मी तुम्हाला आपल्या सर्वांच्या वतीने तुमच्याकडे करतोय आज आबांना जाऊन दहा वर्ष झाली खर तर आबांनी या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं काम केलं हे आज मला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही नंतरचा काळ मी आठवतो कधी कधी तो काळ पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहिला तर साहेब अंगावरती काटा मारतो कशा पद्धतीने हे सगळं उभं राहिलं अनेक लोकांचा विश्वास नव्हता आणि तो विश्वास व्यक्त करण्यासाठी विश्वास संपादित करण्यासाठी आमदार सुमंत या मतदारसंघातल्या खेडोपाडी भेटी दिल्या खेडोपाडी जाऊन संघटन उभं केलं माझ्या आईला मी कष्ट करताना बघितलेला आहे रात्रीचा दिवस करताना बघितलेला आहे आणि सुरेश भाऊला असेल किंवा तात्यांना असेल मला मार्गदर्शन करताना बघितलेलं आहे तालुक्यातले अनेक मार्गदर्शक असतील आबाचे अनेक जुने लोक असतील ती थी साहेब मार्गदर्शक बनून आमच्या समोर उभी राहिली लहान मुलाला जसं बोट पकडून आपण चालायला शिकवतो तसं गेल्या आठ नऊ वर्षामध्ये या मतदारसंघातल्या लोकांनी मला बोट पकडून चालायला शिकवलेलं आहे मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो विकास कामांच्या बाबतीत देशामध्ये राज्यामध्ये कुठलंही स कुठलंही सरकार असू दे आमच्या लोकांनी मागणी केली मी तिथं निधून निधी आणून दिला नाही असा एकही प्रसंग नाही प्रसंगी सुमंताईंबरोबर आठवड्या आठवड्याला जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही पाठपुरावा जास्त केला आणि जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं गेल्या एक सप्टेंबरला साहेब तुम्हाला आठवत असेल मी आपल्याला एक विनंती केली होती आबांची इच्छा होती की या मतदारसंघातल्या माळावरती एम आय डी सी उभी राहिली पाहिजे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आबांची इच्छा होती अनेक लोकांनी समाजकंटकांनी विरोध केला होता फक्त आबांना क्रेडिट मिळेल म्हणून या तालुक्यात एमआरडीसी होऊ न दिल्याचा घात काही लोकांनी घातला लोकांची दिशाभूल केली आणि आबांचं ते काम पूर्ण होऊन दिलं नाही साहेब मागच्या एक सप्टेंबरला मी मागणी केली मी आपल्याकडे मागणी केली अनेक वेळा पाठपुरावा केला आपण राज्यस्तरावरती त्यासाठी पाठपुरावा केला आणि आज जुलै महिन्यामध्ये पाच वर्षानंतर एम आय डी सी आम्ही मंजूर करून दाखवलेले आहे या तालुक्यामध्ये मी साहेब आज या व्यासपीठावरून एक मोठी घोषणा करतो लोकसभेच्या आधी तीन महिन्याआधी या मतदारसंघामध्ये एम आय डी सी मंजूर झाली आज या व्यासपीठावरती आणखीन एक खुशखबर मी आपल्या सर्वांना देतो की आपली एम आय डी सी उभी राहत असताना तिथं ज्या पाण्याची आवश्यकता होती ते पाणी आरक्षित ते पाण्याचं आरक्षण आज मंजूर झालेलं आहे हे सांगताना सुद्धा मला अभिमान वाटतोय काही महिन्यांमध्ये डिमार्केशन होतील साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या कंपन्या आम्ही आपल्या मतदारसंघात आणण्याचा प्रयत्न करतोय एम आर डी सीची जी माहिती आहे ती साहेबांना आपण दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की साहेब ज्या पद्धतीने हिंजवडी परिसर आपण घडवलात त्या पद्धतीने येणाऱ्या काळात तासगाव कोटे मंकाळ भाग आपण घडवाल असा सुद्धा मी आपल्याकडे व्यक्त करतो साहेब आमचा हा जो परिसर आहे तो बँगलोरपासून तितक्याच अंतरावर हो आहे आणि मुंबईपासून सुद्धा तितक्याच अंतरावर हो आहे इथून ग्रीनफील्ड हायवे जाणार आहे पण हा ग्रीनफील्ड हायवे जात असताना दुष्काळी पट्ट्यातून जाणार आहे पण त्याला ना आणखी एक हायवे इथून चालला आहे ज्या महामार्गाची आम्हाला काही आवश्यकता पवार साहेब नाही तो शक्तीपीठ महामार्ग आज आमच्या मतदारसंघातून जातोय अनेक शेतकऱ्यांशी मी संवाद साधला काही लोकांची सात सात एकर काही लोकांची बारा बारा एकर काही लोकांची सोळा सोळा बागायती क्षेत्र त्या शक्तीपीठ मार्गामध्ये जाते एक्सप्रेस वे असल्यामुळे त्या शक्तिपीठ मार्गाचा काही आम्हाला फायदा होत नाही त्यामुळे आज या व्यासपीठावरून या शेतकरी मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने या शक्तीपीठ महामार्गाला आमचा खुला विरोध असेल हे सुद्धा मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो त्यामुळे साहेब आबांच्या नंतर घडत असताना आम्ही अनेक उदाहरणं बघितली आदरणीय रोहित दादांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेस संघर्ष यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये फिरायला मिळालं पुणे ते नागपूर या पदयात्रेमध्ये मी साहेब सामील झालो नऊ महिने दहा महिने कदाचित त्या पदयात्रेला झालेत म्हणून आज माझ्याकडे बघून असं वाटत नसावं की मी आठशे साडेआठशे किलोमीटर चाललो असावं पण साहेब तो अनुभव हो। महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीशी ज्यावेळेस आम्ही संवाद साधला आज हा शेतकरी मेळावा आहे म्हणून मी आपल्याला दोन उदाहरणं देऊ इच्छितो बीड जिल्ह्यातल्या एका पाड्यावरती आम्ही गेलो एकत्रितपणाने एक अकरा विधवा साहेब आम्हाला तिथे भेटल्या त्यांना आम्ही कारण विचारली की काय कारण होतं आत्महत्येच तर कुणी सावकाराकडनं कर्ज घेतलं होत कुणाच्या डोक्यावरच्या शेतीचा बोजा वाढला होता त्याच्यानंतर साहेब तसंच वाशिमला गेलो वाशिमला एस पी ऑफिसला जायची संधी मिळाली एसपी ऑफिसला एक कपाट होत कपाट पूर्ण भरलं होतं सहज तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं की हे काय आहे तर हे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या आहेत असं मला त्यांनी सांगितलं आज इतकी भयानक परिस्थिती राज्यामध्ये देशामध्ये त्यामुळे साहेब येणाऱ्या काळामध्ये आपल्या विचारांचं सरकार येणं गरजेचं आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा कृषी मंत्री या राज्याला मिळणं आवश्यक आहे आणि मला विश्वास आहे की आत्ता लोकसभेचे निकाल जर आपण बघितले तर येत्या विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार आपल्या राज्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही हा सुद्धा शब्द मी आपल्याला साहेब देऊ इच्छितो शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आम्ही बघितल्या गरा घराघरांमध्ये वाटण्या झाल्या शेती विभागली गेली उत्पन्न कमी झालं यावरती सुद्धा साहेब कृषी मंत्री असताना साहेबांनी अनेक मार्ग लोकांना सांगितले त्यामुळे आज शेतीला जोडधंदा देऊन चांगल्या प्रमाणात उत्पन्न आपल्याला शेतीला द्यायचं आहे हे आपण सर्वांनी मिळून लक्षात ठेवूया अलीकडच्या काळामध्ये केंद्रामधला राज्यामधलं सरकार आपण बघतोय खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना खऱ्या देशोधडीला लावण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या केंद्र सरकारने केलेलं आहे या राज्य सरकारने केलेलं आहे दिल्लीमध्ये हक्क आपल्या हक्कांसाठी पंजाबमधले शेतकरी येऊन दिल्लीत आंदोलनाला बसले तर त्या आंदोलक शेतकऱ्यांना दहशतवादी म्हणून या सरकारमधल्या काही घटकांनी बोलले आज उद्या आम्ही जर आंदोलनाला बसलो तर आम्हाला सुद्धा या सरकारमधले घटक दहशतवादी म्हणायला मागं पुढं बघणार नाही अशी परिस्थिती या, या देशामध्ये निर्माण झालेली आहे दुधाचे दर पडलेले आहेत फसव्या योजना शेतकऱ्यांना दिल्या जातात सावळसगावचे अनेक लोक साहेब इथं बसलेले आहेत मागच्या सरकारमध्ये आम्ही एका मंत्र्याकडे गेलो होतो की सावळ्यास गावाला हक्काचं पाणी मिळावं तर ते मंत्री म्हणले जयंत पाटील साहेबांसह शिष्टमंडळ तिथं होत ते मंत्री म्हणले की जमत नसतील तर बाधा काढून टाका अशा वल्गाना एका मंत्र्यानं आम्हाला शेतकऱ्यांना सांगितल्या साहेब मी आपल्याला शब्द देऊ इच्छितो ज्या मंत्र्यानं आमच्या बाधा काढण्याचा सल्ला आम्हाला दिला त्या मंत्र्याचा पक्ष इथून काढून टाकल्याशिवाय आम्ही सुद्धा स्वस्थ बसणार नाही हे सुद्धा आम्ही आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा आज दिवसभर आपण तासगाव तालुक्यामध्ये कवटे मंका तालुक्यामध्ये आम्हाला दिलात अगदी आम्हीसुद्धा आपला दौरा लावताना एक काळजी घेण्याचा प्रयत्न केला की आपण अपन, आपली दगदग होणार नाही पण गावागावामध्ये लोक आपल्याला थांबवत होते गावागावामध्ये लोक आपल्यावरती प्रेम व्यक्त करत होते आपण अजिबात थकला नाही आबांवरचं प्रेम साहेब आपण दाखवून दिलं आणि मला निश्चितपणाने विश्वास आहे की आबा असताना ज्या पद्धतीने या मतदारसंघावरती तुमचं लक्ष होतं तेच येणाऱ्या काळात सुद्धा राहील